नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करतो आत्ता क्षणाच्या ब्रेकिंग न्यूजने. महत्त्वाची बातमी मुंबईतली. दक्षिण मुंबईत काल झालेल्या भीषण अपघातात 4 जण ठार झाले तर 4 जण गंभीर जखमी आहेत. सरोजा नायडू, जुबेदा खान, सायरा बानू आणि मोहम्मद नईम अशी मृतांची नाव आहेत. अपघात इतका भीषण होता की एस्टीम कार जेव्हा जनता रेस्टॉरंटवर आदळली त्यामुळे इमारतीच्या भिंतीचा एक भाग कोसळला. समोर समीर डिग्गी असं कार चालकाचं नाव आहे, तोही जखमी असल्यानं त्याच्यावर जे जे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. 2003 सालची एक मारुती एस्टीम गाडी क्रॉफर्ड मार्केटच्या दिशेनं मोहम्मद अली रोडकडे येत होती. तिचा वेग अति असल्याचं प्रत्यक्षदर्शीनं सांगितलंय. 2 महिलांना ही गाडी 20 ते 30 मीटर फरफटत घेऊन गेली आणि शेवटी हॉटेलवर आदळली. बोलूयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, काय माहिती आहे?
विशाल, रात्रीची ही घटना आहे. गाडीचा वेग अतिशय जास्त होता. अर्थात गाडीचा वेग अधिक असल्यामुळेच ताबा गाडीचं नियंत्रण जे आहे ते सुटलं आहे का याच्या एक अँगलने विचार केला जातो. दुसऱ्या बाजूला ड्रंक अँड ड्राईव्हची केस होती का याची देखील टेस्ट केल्या जात असतील असं सांगितलं जात आहे. कुठे ना कुठेतरी गर्दीचा परिसर आहे क्रॉफर्ड मार्केट हे आपणास माहीत आहे. संध्याकाळी बऱ्यापैकी गर्दी या भागामध्ये असते आणि अशा काळामध्ये झालेला हा अपघात आहे. याच्यामध्ये 4 लोकांना जीव गमवावा लागलेला आहे, तर उर्वरितांची प्रकृती गंभीर आहे. त्यांना रुग्णालयात ऍडमिट केलेलं आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत अशी आत्ता प्राथमिक माहिती मिळते. या सगळ्या गोष्टीनुसार जर पाहिलं तर पोलीस वेगवेगळ्या अँगलने त्याचा तपास करत आहेत आत्ता की नेमका अपघात का झाला, त्याचं कारण काय होतं, मुळात चालकाची चूक आहे का, कारण की स्पष्ट असं दिसतं की हॉटेलच्या इथं बसलेल्या लोकांना जर धडकला असेल तर ऑब्व्हियसली गाडीचा आधी जो चालक आहे त्याचा ताबा सुटलेला आहे आणि मुळात हे त्याचं कारण काय, कारण की इतर ड्रंक अँड ड्राईव्ह मध्ये केसेसमध्ये अशा प्रकारच्या घटना घडू शकतात. म्हणजे लोकसंख्या जास्त असणाऱ्या भागांमध्ये गतीचा वेग देखील नियंत्रित असावा, त्याची नियमावली आहे, त्याची देखील पालन केलं गेल्याचं दिसत नाहीये. त्या सगळ्या गोष्टीतून आता पोलीस तपास करत आहेत.
धन्यवाद सागर या सगळ्या तपशिलाबद्दल. आणि या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो या गाडीची अवस्था नेमकी कशी झालेली आहे. त्यावरनं लक्षात येतं की या गाडीचा वेग किती असावा आणि किती जोरदार ती या रेस्टॉरंटवरती जाऊन आदळली आहे.